तुम्ही काय प्रश्न विचारणार का डायरेक्ट बोलू मी?
नाही नाही, डायरेक्ट
नाही नाही, डायरेक्ट बोला, मी प्रश्न नाही विचारणार.
सर, सत्ताधाऱ्यांकडनं ओबीसी समाजाची कशा पद्धतीने पिळवणूक झालेली आहे आणि धनगर समाजाला कसं यांनी वेठीस धरलेलं आहे, त्या संदर्भात तुमची उमेदवारी आहे, ते तुम्ही थोडक्यात उमेदवार, तुमचं नाव, तुमचं चिन्ह, तुमचा अनुक्रमांक कसं आहे ते सुरुवातीला ते घ्या आणि निवडणूक का लढतात ते घ्या.
पिळवणूक होत आहे आणि डायरेक्ट कुकडीला तुम्ही जे पाणी नाही आलं ते सांग, मुद्दा सांगा.
नमस्कार, मी गोरख दशरथ आळेकर, अहिल्यानगर सदोतीसमधून लोकसभेची उमेदवारी करत आहे. माझा अनुक्रमांक नंबर आहे पंधरा. माझं चिन्ह आहे तुतारी. माझी जी तुतारी आहे ती सरळ तुतारी आहे, सरळ माणसाची सरळ तुतारी आहे. आता मित्रांनो, ही लोकसभा मी निवडणूक करत आहे, ही ओबीसी बहुजन पार्टीकडून मी ही उमेदवारी करत आहे. ही उमेदवारी करत असताना लोकसभा मतदारसंघातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न जर पाहता आत्तापर्यंत प्रस्थापितांनी त्या प्रश्नाला बगल दिले आहे. ते प्रश्न सोडू सोडवणूक करण्याऐवजी त्या प्रश्नात वाढ करण्याचं काम त्या प्रस्ताव प्रस्थापितांनी केलं आहे. आमचे धनगर बांधव की त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्र्याला निवेदन द्यायला गेले होते आणि निवेदन देत असताना त्या पालकमंत्र्याला म्हणजे जे त्यावेळेस सोलापूरचे पालकमंत्री होते विखे साहेब, त्या ठिकाणी ते निवेदन देत असताना त्यांनी ते भंडारा त्यांच्या अंगावर किंवा त्यांना भंडारा लावण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांचे सुरक्षा रक्षक आणि विखे कुटुंबाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या धनगर बांधवाला गुराढोरासारखं मारलं. आमच्या पंढरपूरमधील एक तुळशी गाव आहे, ते गावाचं नाव माहीत नाही पण एक ते गाव आहे, त्या गावामध्ये माळी समाजाचा अपंग मुलगा त्या ठिकाणी एक मराठा लाख मराठा ज्यावेळेस घोषणा चालू होती त्या ठिकाणी ते उभा होता. त्यांनी काय बोलता बोलता काहीतरी बोलला असेल, त्या राग त्या तिथल्या मराठा समाज बांधवांना आला आणि त्या मुलाला त्या मुलाला त्या ठिकाणी त्याचा खून करण्यात आला आणि ते फाशी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तिची सुद्धा सी I D चौकशी चालू आहे. आमचे न्हावी बांधव असतील त्यांची घरं जाळली, त्यांच्या गुरांचे जे वैरण असते, जे चारा असतो तो चारा जाळण्यात आला, त्यांचे गुरं सोडून देण्यात आले, त्यांच्यावर अमानुषपणे अत्याचार करण्यात आला. असा अनेक प्रकार आमच्या बांधवांच्या बाबतीत घडला आहे. आमचे पंकजाताई मुंडे ओबीसी भाजपचे नेते आहेत, ते ज्यावेळेस लोकसभा लढवत आहेत त्या टायमाला त्यांना प्रचार जे मराठा समाजाच्या दारात गेले असता त्यांना त्या ठिकाणाहून हाकलून लावण्यात आला आहे. प्रकाश अण्णा शेंडगे जे सांगलीमधून उमेदवारी करत आहेत त्यांच्या गाडीवर शाई फेकली, त्यांच्या गाडीवर चिठ्ठी लिहून टाकली की तुम्ही शांत राहा म्हणून.
ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब नाशिकमधून उमेदवारी करणार होते. नाशिकमधून ज्यावेळेस ते उमेदवारी करणार आहेत हे कळताच त्या ठिकाणचा जो मराठा बांधव आहे त्यांनी गावोगावी बोर्ड लावले. भुजबळ साहेबांच्या उमेदवारीला तीव्र असा विरोध केला. पर्यायानं भुजबळ साहेबांनी या उमेदवारीतून माघारी घेतली की आपलं करायलाच नको, आपला जर आपल्यामुळे जर दोन समाजामध्ये द्वेष तयार होत असेल तर ही निवडणूक न केलेली बरी. अशा पद्धतीनं साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी माघार घेण्यास प्रवृत्त करणारा हा समाज आहे. आजपर्यंत ओबीसी समाजानं या समाजाला भरघोस असं मतदान केलं आहे. या समाजाला सगळे पद मिळवून द्यायचं काम या ओबीसीने केलं आहे. परंतु आज हा प्रस्थापित मराठा समाज आहे हा ओबीसीच्या मुळावर उठला आहे आणि आज ओबीसी नेत्यांना एक एका ओबीसी नेत्याला टार्गेट केलं जात आहे. त्यामुळं माझी जी उमेदवारी आहे हे ओबीसीचं आरक्षणाचं रक्षण करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. ही माझी जी उमेदवारी आहे हे ओबीसींना संरक्षण देण्यासाठी उमेदवारी आहे. आणि माझी उमेदवारी जी आहे ओबीसीमध्ये जे बनावट कुणबी तुम्ही घुसवण्याचा प्रयत्न करत आहेत ते बनावट कुणबींचं जे प्रमाणपत्र आहे ते रद्द करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. त्यामुळे या येणाऱ्या कालावधीमध्ये तेरा तारखेला सगळा ओबीसी बांधव, सगळा धनगर बांधव, सगळा वंजारी बांधव हा माझ्याबरोबर आल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या चार तारखेला मी गुलाल घेतल्याशिवाय थांबणार नाही.